गवार टिफिनसाठी करा किंवा भाकरी चुरून खाण्यासाठी ही रेसिपी परफेक्ट आहे.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
अतिशय सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट करायला घेऊया. पहा, कोथिंबीर घेतलेली आहे मी मूठभर, त्याचबरोबर शेंगदाणे घेतलेले आहेत, किसलेलं खोबरं घेतलं आहे सुक्कं, सोबतच 8-10 लसणाच्या पाकळ्या, काळे तीळ, जिरं आणि हिरवी मिरची. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही भाजी थोडी तिखट असेल ना तर खायला छान लागते. आज मी तुम्हाला हिरवी गवार दाखवणार आहे. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा या पद्धतीने गवार कशी करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला घरी भाकरी चुरून खायची आहे तर त्यासाठी ही गवार कशी करू शकता ते सांगणार आहे. बरं, अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी गवार आज मी तुमच्यासोबत शेअर करते. गवार निबार जरी असेल ना तरीसुद्धा तुम्ही ही गवार करू शकता, कारण ती शिजवण्याची एक टेक्निक मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता हे सर्व जे जिन्नस आहेत ते मी मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतलेले. पाणी घालून वाटायचे आपल्याला हे वाटण, मस्त असं बारीक करून घ्यायचं, अजिबात दाणेदार वगैरे ठेवायचं नाही. तर पहा, इथे कुकरमध्ये मी तेल घालून घेते. आपल्याला ही गवार कुकरमध्ये एका शिट्टीत शिजवायची आहे, त्यामुळे गवार अगदी पटकनी शिजलीसुद्धा जाईल आणि जर गवार निबार असेल ना तर मग ती कच्ची राहणार नाही. इथे कुकरमध्ये मी सर्वात आधी तेल घातलं, त्यानंतरनं मोहरी घातली. जिरं आपण वाटताना घातलेलं आहे म्हणून मी आत्ता इथे घातलं नाही आहे. थोडंसं हिंग घालायचे आणि कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. छान अशी ही फोडणी तयार झाली. पहा, अगदी सिंपल फोडणी आहे, झटपट होणारी आहे, पण तरीसुद्धा ह्या फोडणीचा जो खमंगपणा आहे ना तो आपल्या भाजीत उतरणार आहे. अर्धा चमचा हळद घातली, त्यानंतरनं धना पावडर घातली. या भाजीसाठी इतर कोणते मसाले घालायची गरज नाही आहे. हळद आणि धना पावडर घातली ना की ही भाजी चवीला खूप छान होते. जर तुमच्याकडे गोडा मसाला असेल किंवा संडे मसाला असेल ना तर तो अर्धा चमचा नक्कीच घाला. त्यामुळे सुद्धा ज्या आपण हिरव्या वाटणातल्या भाज्या करतो ना त्या अप्रतिम होतात. आता इथे वाटण घातलेलं आहे मी, मीडियम फ्लेमवरती छान असं वाटण परतवून घेणार आहे. आपण वाटण कच्चं वापरलेलं आहे त्यामुळे लक्षात घ्या, आपल्याला वाटण छान असं परतवूनच घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत पहा, इथे मी वाटण परतून घेते अशा पद्धतीने. पाहू शकता तुम्ही, मस्त तेल सुटलेलं आहे वाटणाला आणि छान वाटण परतलं गेलेलं आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता आपण यामध्ये गवार ॲड करूया. पहा, गवार मी छान निवडून घेतली आहे, स्वच्छ धुवून नंतरनं निवडलेली आहे आणि आता यामध्येही घालून घेतली. गवारसुद्धा आपण 1 मिनिटभर अशीच वाटणासोबत परतवून देऊया. त्यामुळे काय होतं, गवार खायला खूप छान लागते, तिच्या चवीत फरक पडतो. त्यामुळे मीडियम फ्लेमवर वाटणासोबत ही गवार थोडी परतवून घ्यायची. पहा, आणि जर तुम्हाला टिफिनसाठी करायची आहे ना ही गवार, तर मी इथे तुम्हाला पाणी सांगते किती प्रमाणात घालायचे. इथे जवळपास अर्धा पेला पाणी मी आधी घालून घेतलं. पहा, आणि आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये बऱ्यापैकी वाटण लागलेलं असतं, त्यामुळे शक्यतो मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून यामध्ये घाला आणि गरम पाण्याचा थोडासा वापर करा. हे कोमट पाणी घेतलं होतं मी. इथे संपूर्ण एक पेलाभर पाणी मी इथे वापरलेले. चवीनुसार आता मीठ घालूया आणि कुकरची एक शिट्टी करायची आहे. त्यानंतरनं गॅस 5 मिनटं बारीक ठेवायचा आहे. पहा, एक शिट्टी झाल्यानंतरनं गॅस 5 मिनटं बारीक ठेवणार आहे मी आणि त्यानंतरनं मग कुकर खोलून तुम्हाला दाखवते की आपली भाजी कशा पद्धतीने तयार झाली आहे. तर पहा, इथे कुकरची स्टीम गेलेली आहे. एक शिट्टी करून 5 मिनटं ठेवलं होतं आणि पहा, परफेक्ट अशी टिफिनसाठीची ही गवार आपली तयार झाली. खूप छान होते ही वाटणातली गवार. जर कधी केली नसेल ना तर नक्की करून पहा. तुम्ही 2 ऐवजी 3-4 चपात्या आरामात खाल, इतकी चविष्ट ही गवार तयार होते. आणि हेच जर तुम्हाला भाकरी चुरून खायची असेल ना तर तुम्ही 1 ग्लास पाणी घाला, म्हणजे मग ही गवार थोडी लपथपीत होईल आणि मग तुम्हाला भाकरीसोबतसुद्धा खाता येईल. पहा, मस्त शिजलेली आहे ही गवार. थोडी निबार होती त्यामुळे मी कुकरला लावून घेतलेली आहे. जर गवार निबार असेल ना, अशा पद्धतीने कुकरला एक शिट्टी घेतली की गवार छान अशी शिजली जाते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.